नमस्कार, शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. या तारखेला जमा होणार पी एम किसानचा सतरावा हप्ता जमा. सविस्तर माहिती. शेतकऱ्यांसाठी मोठी आणि दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधीचा हप्ता कधी मिळणार अशी सर्वत्र चर्चा सुरू झाली होती. अखेर पंतप्रधान किसान सन्मान निधीची तारीख निश्चित झाली आहे. येत्या अठरा जून रोजी पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते काशीतून या सतराव्या हप्त्याचे वितरण करण्यात येणार आहे. पी एम किसान सन्मान निधीची प्रतीक्षा आता संपली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सतराव्या हप्त्याचे पैसे काशीमधून योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यात सोडणार आहेत. या याआधी दहा जून रोजी पी एम मोदींनी पी एम किसान योजनेच्या फाईलवर स्वाक्षरी केली होती. त्यांच्या तिसऱ्या कार्यकाळातील ही पहिली फाईल होती जी त्यांनी पास केली आहे. शेतकऱ्यांना मदत करणाऱ्या या योजनेच्या सोळाव्या हप्त्यामध्ये आतापर्यंत बारा कोटी तेहतीस लाख अधिक लाभार्थ्यांना तीन कोटी रुपयाहून अधिक रक्कम डी बी टी माध्यमातून थेट वितरित करण्यात आले आहे. सोळावा हप्ता अठ्ठावीस फेब्रुवारीला वितरित केला होता. मोदी सरकारचा पहिला निर्णय शेतकऱ्याच्या हितासाठी घेण्यात आला आहे, ज्या अंतर्गत किसान सन्मान निधीचा सतरावा हप्ता अठरा जून दोन हजार चोवीस रोजी जारी केला जाईल. आतापर्यंत केंद्र सरकारने पी एम किसानचे सोळा हप्ते लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यावर पाठवले आहेत. पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता, पी एम किसान सोळावा हप्ता अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हस्तांतरित करण्यात आला होता. धन्यवाद.